नमस्कार मित्रांनो, मी ओमकार सुभाष पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या त्याच मराठी चॅनलवरती, याचं नाव आहे मित्रांनो फक्त भटकंती. तर मित्रो, <clears throat> माझ्या पाठी पाहतच असाल हिरवळ. तर सीझन चालू झाला आता बैलगाडी चिखल नांगरणी स्पर्धा. तर दोन हजार चोवीसमध्ये आपल्या कोकणामध्ये मित्र हो बऱ्याच प्रकारे <clears throat> बऱ्याचशा मंडळांनी चिखल नांगरणी स्पर्धा आयोजित केल्या आहेत. तर आपल्या इथंसुद्धा आपण वांजोळीमध्ये आलो आहोत. तर आपले सहकारी मित्रमंडळी हरण्या ग्रुप म्हणजे असे ते आपल्या ग्रुपचं नाव आहे. तर या ग्रुपचे मित्रमंडळी सर्व सहकारी मित्रपरिवार आपण आज या ठिकाणी कशा प्रकारे चिखल नांगरणी स्पर्धेचं मैदान केलं जातं ते आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि याची तारीखसुद्धा आपण लवकरच डिक्लेअर करणार आहोत. तर आपण पाहतोय की चिखल नांगरणी स्पर्धेचं मैदान कशा प्रकारे बनवलं जातं. अशा प्रकारे मशीनद्वारे या ठिकाणी मैदान केलं जातं आहे मित्र. सकाळी नऊ वाजल्यापासून आपले सर्व मित्रमंडळी या ठिकाणी आलेत.
नाही आहेत तुझे अजून दोन आहेत, रम्या आहे, बाबा आहे. म्हणजे चला इकडे आता बघायचंच नाही तर अजिबात.
आणि फिफ्टी फिफ्टी धावत आला रे कुठे बा मित्र, अशा प्रकारे शंभर टक्के मैदान होत आलंय पूर्ण पूर्णपणे तिकडून मला पाहायला मिळतंय. पोपट बैलाचे मालक बाली महाडिक, सुयोग महाडिक उर्फ बाली महाडिक. मित्र, याचे खास खासियत सांगायचे म्हणजे काय काम केलं नाही पण साडेतीन वडापाव खाल्ला नाहीत आणि आता खांद्यावर टिका घेऊन चालला आहे. आणि हे सुयोग महाडिकचे मोठे बंधू, तसेच आपल्याला हरण्या बैलाचे मालक पाहायला मिळत आहेत मुकेशदादा भालेकर. खूप मेहनती माणूस मानायला लागेल मित्र कोकणातला. आणि मशीन ऑपरेटर आहेत आपले मानव, तसेच सूरज, आणि आपल्या इथे सर्व सहकारी मित्र परिवार मित्र पाहायला मिळत आहेत. महेश दादा मिळतात पाहायला, तसेच भालेकर बंधू, तसेच सर्वांची नावं येत नाहीत. परत आपले हरेंद्र मिलगरचे भाऊ पाहायला मिळतात. अशा प्रकारे मित्र ह्या मैदानाचं आजचं रमेश मिरगल पण आहेत.
रमेश मिरगल.
<clears throat> तर अशा प्रकारे संपूर्ण मैदान मित्र साडेचार वाजले संध्याकाळचे पाहायला मिळतं आपल्याला मेहनत आजच्या प्रकारची. आणि ह्या मैदानाची तारीख लवकरच मित्रांनो आपल्याला पाहायला मिळणार आहे.
नाद नाद म्हणजे काय?
मुकेशदादा भालेकर केळवलीकर आपल्या <clears throat> हरण्या बैलाबद्दल सांगतील आणि आजच्या मैदानाबद्दल थोडंसं बोलतील. मुकेश दादा, काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल? कशी झाली आजची मैदानाची मेहनत कशी होती ते सांगाल काय?
मेहनत मस्त वेगळी झाली, सगळी मित्रमंडळी आली आहे.
ओके,
ट्रॅक्टरने आम्ही मशीन सर्व मैदान.
मग काय नियोजन काय म्हणजे मैदानाबद्दल कशाबद्दल कशासाठी बनवलं आहे सांगाल काय?
नियोजन सुरुवातीला आमचे बैल जरा तालीम टाकायचे, नंतर मग पुढं मैदानाचं नियोजन करणार आहे.
हां, हे बघा मित्र, मला वाटतं ह्या मशीनला कमीत कमी अडीच ते तीन लिटर पेट्रोल लागलं असेल आणि एवढी ही अंग मेहनत म्हणावी लागेल. पूर्ण दिवसा दिवसभर हे केलं आहे, मेहनत घेतले या मैदान बनवण्यासाठी. बघा बिनकामाचे कसे आहेत. हा बघा बाली ताकदीचा पुरेपूर वापर करतोय.
तो खाली कर मी आला
तू खाली कर. हा
सोडशील थांब.
हे बघा
दोन चिखल घे, कडत काय घेतो.
आम्ही आला. अरे बाली कुठे गेला होता? मी काय वाईट बोललो ते सांग आता.
सांगते.
मग.
मित्रो, मैदान कशा प्रकारे झालं हे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेच असाल. तर मित्रो, खरं म्हणायचं म्हणजे तर आजचा जो मित्रपरिवार होता हा एक पंचक्रोशीतला नसून संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातला, म्हणजे जे आपले सिलेक्टेड जे मुलं आहेत, म्हणजे जे ग्रुपमध्ये ज्यांची मजा मस्ती चालू असते, तर आपण पाहिलंच असाल आता कशा प्रकारे मजा मस्ती चालू होती. तर अशा प्रकारचे जे केळवली म्हणा, मोरडे म्हणा, वांजोळे म्हणा, दाभोळे म्हणा, अशा वेगवेगळ्या गावातून वेगवेगळ्या <clears throat> वाड्यांतून अशा आपले मित्र सर्कल, मित्रपरिवार या ठिकाणी जमले होते. आणि अशा प्रकारे पूर्णपणे आपण पाहतोय आजचं जे आपलं गावठी आणि घाटी चिखल नांगरणी स्पर्धेचं मैदान आपण पूर्ण झालेलं पाहतोय. या ठिकाणी आपला अजून एक व्हिडिओ असेलच की कोणते कोणते बैल आपल्याला या होमग्राऊंडमध्ये पा होमग्राऊंडमध्ये पळायला <clears throat> सज्ज होणार आहेत आणि हे मैदान कशा प्रकारे होणार आहे हे सुद्धा आपल्याच चॅनलवरून आपलाच पहिलाच व्हिडिओ आपण करणार आहोत. कारण की आपल्या <clears throat> मंडळामध्ये म्हणजे आपला जो ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये जे खरोखर जे मित्र आहेत, कमीत कमी मला वाटतं पन्नास पन्नास ते पंचावन्न आपले सदस्य आहेत आणि सगळे आपल्या इच्छेच आहेत. आणि ह्या ग्रुपचं जे मित्रमंडळी आहेत त्या ग्रुपचेच बैलजोड्या आपल्याला ह्या मैदानामध्ये प प्रथम मैदान जे होईल ते आपलं दोस्ती खात्यामधील होणार असं या ठिकाणी आल्यावरती समजलं आहे आपल्याला. खरोखर सांगायचं म्हणजे झालं तर या मैदानाचे नियमसुद्धा खूप वेगळे असणार आहेत आणि या ठिकाणची स्पर्धासुद्धा आपल्याला वेगवेगळी पाहायला मिळणार आहे. कारण की आता आपण जे पाहतोय की गावठी गट, घाटी गट, एका जाकीने बऱ्याचशा गाड्या पळवल्या तरी चालतील, तर असं या ठिकाणी नियम नसणार आहे. मला वाटतं या ठिकाणी पहिली स्पर्धा भरवण्यात येणार आहे ती पंचक्रोशी मर्यादितसुद्धा असू शकते. पंचक्रोशी मर्यादेमध्ये <clears throat> जे आपले आता या ठिकाणी जवळजवळ वांजोळे म्हणा किंवा मोरडे म्हणा, कणकाडी म्हणा, असे जे जवळजवळ गाव आहेत त्या गावातून आपल्याला या ठिकाणी <clears throat> जोड्या या ठिकाणी निमंत्रित आमंत्रित करणार आहोत. आणि त्या जोड्यांचे जाकी आणि स्वतः मालक असं स्वतः मालक स्वतः जाकी असा आपल्याला त्या ठिकाणी नियम पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, खास खासियत म्हणायला गेलो तर वयोवृद्ध व्यक्तीसुद्धा या मैदानामध्ये चिखला चिखलामध्ये बैलाच्या स्वतःच्या जोडीच्या मागणं पळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे आजच्या मैदानासाठी जे मोलाचं सहकार्य लागलं ते केलवलीतले आपले मुकेशदादा भालेकर, तसेच सुयोग उर्फ बाली महा महाडिक, तसेच त्यांचे मोठे बंधू, त्यांचं नाव नाही माहीत मला, अशाच प्रकारे <clears throat> Suraj काबदुले, मानव कोटकर, तनिष गवळी, परत तुम्हाला सांगतो सुजल पंदेरे, अजून त्याचा छोटा भाऊ, परत हरेशदादा मिरग मिरगल यांचे बंधू रमेशदादा मिरगल, सुशीलदादा भालेकर, तसेच त्याप्रकारे रुपेशदादा दाभोलकर आणि आपल्या ग्रुपचे सदस्य आहेत मित्र थोडेफार जे मला माहीत आहेत ते सांगतो. महेशदादा, परत ओमकारदादा बा बांडागळे, अजून हरीशदादा मिरगल, प्रीतमदादा कोटकर, असे सागरदादा कोटकर, असे बरेचसे मित्र परिवार आपल्याला आपल्या ग्रुपमध्ये आहेत. पूर्ण संपूर्ण ग्रुपची मा संपूर्ण ग्रुपमधील सदस्यांची मला पूर्णपणे नावं माहीत नाहीत मित्र, तरी तर हे तसेच आपले मिसिंग गँग म्हणजे जे मिसिंग म्हणजे सध्या मुंबईमध्ये कार्यरत आहेत आपले आधारदादा वाजे आणि ऋतिकदादा महाडिक केलोलीमधून, तर ते सुद्धा या मैदानाचा एक सदस्यच आहोत आहेत. तर ते सुद्धा सध्या मुंबईमध्ये कार्यरत. पण मला वाटतं आपण ज्यावेळी मैदानाची तारीख डिक्लेअर करू तर नक्कीच त्यांनासुद्धा आमंत्रण आणि निमंत्रण असणार आणि नक्कीच ते या ठिकाणी येतील असं मला देखील वाटतं. तर मित्रो, खरोखर आजचा व्हिडिओ आणि आजचं जी मेहनत कशा प्रकारे वाटली तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका मित्रो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. Bye bye.